नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त साखर कारखान्याच्या क्षारपाड शोध प्रबंधाचं आंतरराष्ट्रीय साखर परिषदेत होणार सादरीकरण. शुगरकॉन 2024 आंतरराष्ट्रीय साखर परिषदेच्या आयोजन समितीनं श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्यानं सादर केलेला सब सरफेस ड्रेनेज म्हणजेच SSD प्रकल्पाचा क्षारयुक्त माती सुधारणे आणि त्याचा साखरेच्या उत्पादनावर आणि उत्पादकतेवर परिणाम या शीर्षकाचा शोधप्रबंध स्वीकारलाय. दिनांक 16 ते 19 सप्टेंबर 2024 दरम्यान ICISF Quy Nhon, Rinh Dinh, Vietnam येथे आयोजित आठव्या IAPSIT आंतरराष्ट्रीय साखर परिषद आणि शुगरकॉन 2024 परिषदेत याचं मौखिक सादरीकरण होणार आहे, अशी माहिती उद्यान पंडित गणपतराव पाटील, चेअरमन रघुनाथ पाटील, व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक यांनी पत्रकार परिषदेत दिली. लवचिक आणि शाश्वत जागतिक साखर उद्योग आणि जैव ऊर्जा उद्योग, साखर क्षेत्राचं रूपांतर या विषयावरील आगामी आंतरराष्ट्रीय परिषदेला 20 साखर उत्पादक देशातील 250हून अधिक प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. समकालीन साखर उद्योगाच्या सर्वसमावेशक वाढीसाठी उपयुक्त असलेल्या या परिषदेला प्रख्यात साखर पीक तज्ज्ञ, संशोधक, साखर आणि अल्कोहोल तंत्रज्ञ यांच्यासह उद्योग व्यवस्थापक, धोरणकर्ते आणि प्रगतिशील शेतकरी उपस्थित राहणार आहेत. शुगरकॉन 2024 परिषदेनंतर विविध साखर कारखान्यांना भेट दिली जाईल. शुगरकॉन 2024 ही इतर साखर उत्पादक देशांच्या सदस्य संस्थांसह बहुभागधारक भागीदारी प्रवास तयार करण्याची आणि जागतिक स्तरावर संशोधन, व्यावसायिक संधी शोधण्याची एक उत्तम संधी असेल. शुगरकॉन 2024चं आयोजन सचिव GP राव यांनी सहभागी होण्यासाठी कारखान्याला पत्र पाठवून ही माहिती दिली आहे. जयपूर, राजस्थान येथे शुगर टेक्नॉलॉजी ऑफ इंडियाच्या वार्षिक कार्यक्रमामध्ये श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सलग ऊस पीक जमिनीमध्ये घेतलं तर जमिनीचा कस कमी होतो असा समज होता, परंतु कारखाना माती परीक्षण विभागाकडे उपलब्ध सर्व माती अहवालानुसार जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला तर जमिनीचा कस कमी होत नाही असा संशोधन प्रबंध सादर केला होता. त्यावेळी कोईमतूर येथील शास्त्रज्ञ श्री बक्षीराम यांनी कारखान्याचा क्षारपड मुक्तीच्या केलेल्या कामाची प्रशंसा केली होती. तसेच इंटरनॅशनल शुगर कॉन्फरन्ससाठी एक संशोधन पेपर सादर करण्यास सांगितलं होतं. त्यानुसार कारखान्याकडून वरील संस्थेकडे प्रबंध सादर केला होता. त्या प्रबंधाची इंटरनॅशनल शुगर कॉन्फरन्समध्ये निवड झाली आहे. यावेळी संचालक इंद्रजित पाटील, महेंद्र बागे, बाळासाहेब पाटील हलसवडे, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, श्री दत्त भांडारचे चेअरमन दामोदर सुतार, कार्यकारी संचालक MV Patil, मुख्य शेती अधिकारी श्री शैल हेगांना, माती परीक्षण विभाग प्रमुख AS Patil, Ambadas Nanivadekar आदी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.